changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चोराडेच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कटापूरचा प्रधान पण दाखल झाला या चोराडेच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पायरा कोण आहे कसं?
पायर आपल्याला खुटाळ रावण.
खुटाळवाडीचा रावण आहे. ड्रायव्हर कोण?
आपला घरचा प्र प्रशांत ड्रायव्हर.
बर बर. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
नाव माझं चिकूपूर.
बर बर. गाव कोणतं?
वाघ
गावागिरी.
वाघेरी. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
आदतलीन छोटा राजा.
छोटा राजा आला मित्रांनो वाघेरीचा. आणि पलीकडचं बेवघाट एक्सप्रेस वजीर पण आलाय बघा.
बेवगाडे.
आज कसं काय नियोजन आहे दोघांचं काय?
तो गावातल्या चोरडातल्या बैला संगत आहे.
तो चोराडातल्या बैलावर आहे.
बर. आणि वजीर?
वजीर वडकीच्या वासरू संघ आहे.
वडकीच्या वाजता संग.
बर बर.
देवा.
आज काय अपेक्षा आहे आणि किती वेळ गटात पळणार आहे जोडी आज?
हा, चार पावते आहेत आमच्या.
आज चार पावते याच्यात
बर बर.
बघून हाणाची गाडी.
बघून आणायची गाडी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नियोजन आहे आमचं.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अ, नाव वैभव दडस, गांगार्डे, अ, गाव फोंडशिरस.
बरं. गाव गाव कोणतं? बर बर बर. कोणता बैल आणलाय आज काय नाव काय?
अ, बाब्या घेऊन आलो ह्या आदत.
बाबे. कोण शिरस का? बर.
हा, पैलवान सुनील पाटील फोंडशिरस यांचा आहे बाब्या हा.
आज कोणासोबत पळणार आहे कसं?
आज अ, मुरदरीचा तीनशे एक हरण्यासोबत आहे.
बर बर. चांगला पायरा केला आज.
हो, चांगला केला आहे.
आज पहिल्यांदा जोडी पळते का कसं काय? पळाले का यापूर्वी?
अ, नाही पळाले याच्या आधी.
पहिल्यांदाच. बर बर.
अ, आता पहिल्यांदाच हा त्यांच्यावर पायरा झाला.
किती वेळ गटात पळणार आहे?
अ, दहाव्यात एक आहे, सतराव्यात एक आहे.
बर बर बर.
मग ते अजून पोचले नाही त्यांच्या हिशोबानं मग.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात कसं काय?
मोरी आणला आमचा वासरू आणि बैल पण येतोय.
मोरया. बर बर. मोरया आला मित्रांनो. गाव कोणतं सांगा प्रेक्षकांना तुमचं?
मुंबई बदलापूर.
मुंबई बदलापूर. आणि मेहबूब पण आणलाय आज?
मुंबई पण महबूब पण येतोय.
बर बर बर. आज कसं काय नियोजन असणार दोघांचं?
महबूबचा आहे आपला गाडगे सरांचा वासरासोबत आहे आणि याचा केलेलं आहे आपल्या मित्राचा वासरू आहे.
बर बर. कसं झालं नियोजन गाडगे सरांच्या वासरासोबत? चांगलं पळतंय ते पण.
सरांचा गाडगे सरांचा कॉल आला होता वैभव सेठला, तर मग आम्ही केला नियोजन.
बर बर. आज बीड मला वाटते जवळ पडलं असते.
बीड पण जवळ पडत होतं, पण कसं आहे वासरू इकडे होता म्हणून त्या त्या हिशोबात आम्ही इकडे आलो पळायला.
हा. बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नाव काय आपलं?
नाव संग्राम पवार, गाव चितळी.
बर बर. गाव कोणतं? चितळी. कोणती वासरं आणली आहेत आज कसं?
ह्यो वजीर आहे,
वजीर. चितळीचा वजीर आला मित्रांनो. ह्याचं नाव काय?
ह्याचं फायर आहे.
फायर. घरचीच आहेत का दोन्ही पण?
हो, घरची जायची.
बर बर. आज कोणासोबत कसं काय नियोजन असणार काय?
ह्याचा पक्षाभर आहे.
कुठला पक्ष?
कुठल्या गावचा आहे पक्षा?
हे कामतील.
कामतीचा.
कामतीचा पक्ष. आणि फायरचं नियोजन काय?
फायरलाच काय नियोजन नाही, ते आपला असाच आणलाय त्याला.
बर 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 बर. फेरायला वगैरे चालतंय, शुभेच्छा.
हो, फेऱ्याला आणलाय.
नमस्कार दादा. नाव काय आपलं?
शिवाजी रुद्राम गायकवाड, कडगुण.
बर बर. गाव कोणतं? कडगुण. कोणता ब बैल बैल आणलाय आज?
पुष्पा आहे.
पुष्पा. मित्रांनो, कडगुणचा पुष्पा आलाय बघा. आज कसं काय नियोजन असणार आहे काय?
शंभू. शंभू आहे.
कुठलं?
पैलवान. पैलवान.
तुषार माने यांचं. मग आज नियोजन कसं झालं काय?
नियोजन त्या ह्याच्या अड्ड्याला आलं तेव्हा नियोजन झालं.
बरं बरं ठीक आहे. असं अं, आज काय अपेक्षा आहे जोडीकडून?
काय आता
पाहिले का यापूर्वी, पाहिले का जोडी?
नाही ना अजून, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच पळते. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सुप्रसिद्ध समालोचक पप्पू शेठ भेटलेले आहेत आपल्याला. काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात कसं?
वैभवला आणलं.
मेहबूब आला मित्रांनो वांगीचं. आज अं, कुणासोबत पळणार आहे काय?
तेजा बरोबर, चिखल्याचा तेजा.
कुठलं? चिखलीचं त्याच्या. बरं, चांगला पायरा केला आज.
तेजा ती गाडी पळालेली आहे एक मैदान, ह्याच चोराडच्याच मैदानाला पळालेली.
कुठे पळाले कसं काय? चोराडलाच पळलेले.
हो,
बरं बरं. त्यावेळेस काय झालेलं?
अं, त्यावेळेस दोन नंबर केला होता, त्यामुळे ती हायतीच हायतीच गाडी पळवायची.
दोन नंबर केलेला. किती वेळ गटात पळणार आहे?
अं, आठव्या गटात.
आठव्या गटात. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, कोणेगावचा भुंगा सुद्धा दाखल झाला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, अं, काय म्हणताय आज नियोजन कसं काय आपल्या भुंगाचं?
आज भुंगाबर मुन्नाबाई आहे.
कुठलं?
नाशिक.
नाशिकचं. बरं, पाहिले का जोडी यापूर्वी?
नाही, तो बैल पहिल्यांदाच गाठावा येतो, बिनजोडचा बैल.
पहिल्यांदा. बरं बरं बरं. आपल्या भुंगाची कुठे कुठे मैदान झालेत कसे काय महत्वाची मैदान असे?
मग पेडगाव झालं, चोराडला बकासूरबर एक नंबर केला.
बर,
पेडगावमध्ये गजा फोर बाय फोरबर तीन नंबर केला.
चांगले पैरे झालेत म्हणजे.
चांगला आहे.
बर.
व्हाईट गोल्ड पक्षावर बी तीन नंबर केला, बादशावर एक नंबर केला.
हां हां. आज काय अपेक्षा जोडीकडून? ना- लांबचा पायरा केला आज.
आज एक नंबर होईल.
बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार भाऊ, नाव काय आपलं?
यश पवार.
गाव कोणतं? शेती. कोणतं बैल आणलं आज काय?
बुलेट.
बुलेट आला मित्रांनो चितळीचं. आणि याचं नाव काय?
चोराडकरांचा शंभर.
चोराडकरांचा शंभू. काय म्हणताय बाबा, असं का बघताय? <laughs> आज कसं काय नियोजन काय आहे पायऱ्याचं?
हे दोघं मीच आहेत.
दोन्ही घरची गाडी पळणार आहे. बरं बरं.
घरची गाडी पळणार.
पाहिले का घरची गाडी यापूर्वी?
हो, हे बऱ्याच ठिकाणी पळालेले.
कुठे पळाले? बरं बरं. गुलाल घेतलेत का? किती गुलाल झाले?
हो, पिंगळीला बिनजोडला दोन गुलाल घेतले.
बरं बरं. आज अं, कितव्या गटात पळणार आहे?
पहिल्या गटात चार नंबरचा तास आहे.
बरं बरं. म्हणजे उद्घाटन तुम्हीच करणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, नाव काय आपलं?
नमस्कार. माझं नाव सूरज मगर वांजोळी.
बरं बरं. गाव कोणतं?
वांजोळी.
वांजोळी. कोणती बैल आणलेत आज?
आपला चिमण्या आणि सर्जा.
मित्रांनो, वांजोळीचा चिमण्या आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय?
सर्जा.
सर्जे. घरचा साज पळणार आहे आज. बरं बरं. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, औंधकरांचा बाजा पण आलाय बघा आणि मयुरीताई यांच्या आई पण आलेले आहेत. नमस्कार, काय म्हणताय, आज बरेच दिवसानं मैदानात दिसलाय.
हो, बरेच दिवसांनी.
बर बर. आज अं, कुणासोबत पळणार आहे बाजा?
अं, आज भाज्या पाहणार आहे, करंट म्हणून आहे, सॉरी आपला वादळ म्हणून आहे, आपला घरचा घरचा साज.
बर बर बर. वादळ म्हणून आहे. बर. आता किती बैल आहेत दावणीला?
आता बैल आहेत पाच सध्याला.
पाच. बर बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. स्वप्नील शिंदे, मखमलाबाद, नाशिक.
बर बर. लांबून आलाय आज.
हो, नाशिकवरून आलोय.
नाव काय जे?
मन्या.
मने.
मन्या भाई.
बर बर. आज अं, कुणासोबत पळणार आहे काय?
आज अं,
पायरा म्हणजे भुंगा भुंगा बरोबर.
आपला कोणगावचा भुंगा.
बुंगा आहे का? ब- बरं, कोणेगावचं बुंगा आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बिनजोड बरचशी गाजवले नाही ना? बरं बरं.
बरेचसे गाजव.
शिंग वेगळीच आहे त्याची, शिंगाची रचना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. म- मित्रांनो, प्रवीण शेठ भेटलेले आहेत आपल्याला. अं, प्रवीण दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कोणाला घेऊन आलात, कसं काय?
आज तीन आदत वासरे.
बर बर.
अं, लक्ष आहे, दबंग आहे आणि जीवा आहे.
लक्षा, भंगी आणि जीवा का? बर.
दबंग दबंग.
दबंग. हा, ह्याचं नाव काय?
अं, जीवा.
जीवा. आणि मधला दबंग आणि पलीकडचं लक्ष का?
दबंग.
बर. आज आदतच घेऊन आलात, कसं काय?
हा, सगळे आदत आता बऱ्यापैकी नवीन घेतलेले, सगळे नवीन खरेदी.
नवीन नवीन फौज तयार करायची चालली काय?
हा, नवीन सेटअप अख्खा तयार केलेला आहे.
बर बर बर.
सगळे नवीन घेतलेली वासरे.
अजून किती बैल आहेत आता दावणीला आता?
आता पळणारे अजून तीन घरी आहेत, ती ओपनचे आणि अं, हे तीन आदत आहेत.
बर. ओपनचे आहेत. बर. ह्यांचं आज नियोजन कसं आहे आज?
आता हे नियोजन असं आहे की ह्याला शंभू आहे आणि पलीकडच्याला जांभळ्यांचा रायफल म्हणून आहे, त्याच्या पलीकडे त्याला वजीर आहे.
बर. हां, आणि लक्षाचं वजीर आहे. चा चांगलं नियोजन आहे आज.
तिन्ही बैलांना.
बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार भाऊ, नाव काय आपलं?
यश विनायक
बरं, गाव कोणतं?
नाशिक निफाड.
नाशिक. नाव काय ह्याचं?
सशा.
सशा. नाशिकवरनं पण बरीचशी बैल आलेत मित्रांनो. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. जयराम नागमन, वडगाव.
बरं बरं. गाव कोणतं? वडगाव. कोणती बैल आणलेत आज?
हे तीन आणले.
मित्रांनो, वडगावचा जीवा आलाय बघा. ह्याचं नाव काय?
हे पक्का इंजान.
पक्का. आणि पलीकडचं इंजन. वडगावचीच आहेत का?
हा, वडगाव घरचे.
घरचीच बैल आहेत. आज अं, कुणासोबत पळणार आहेत?
ह्याला लोणीच्या आप्पांचा बैल आहे.
बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. सागर मोरे तांबवे, बैल तांबवे.
बर बर. कोणती बैल आणलेत आज?
बैल सुंदर आणि संभा.
सुंदर आलाय मित्रांनो तांबवीचा. आणि ह्याचं नाव काय?
संभा.
संप.
घरचीच गाडी.
घरची गाडी पळणार आहे आज. पळाले का यापूर्वी?
अं, यापूर्वी विंगाला पळाली होती, सेमीला दोन नंबरला उतरली होती.
बर बर. चांगली पळते म्हणजे.
हो.
आज किती वेळ गटात आहे का?
आज सहाव्या गटात आहे, नऊ नंबरला.
बर, चालतंय, शुभ. नमस्कार मित्र, अं, गाव कोणतं तुमचं?
आकाशनगर.
आगाशिवनगर. कोणती बैल आणलेत आज?
सुंदर आणि राजा.
सुंदर आणि राजा. आज अं, कुणासोबत पळणार आहेत दोघं? कसे घरची गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी आहे.
कसं काय आज नियोजन, घरची गाडी पळवावी कशी वाटली काय?
काय आपण मागच्या पण गेल्या मैदानात पळवलेली, या पण मैदानात पळवली.
बरं बरं. चांगली पळते का?
चांगली पडली.
कुठे कुठे गुलाल झाली का या घरच्या गाडीची?
हो, झाला की सुंदर झाला आहे.
बर बर. आज किती वेळ गटात आहे?
आज एकतीस आहे ना?
एकतीसमध्ये. बर, चालतंय, शुभेच्छा.
एकतीस आणि एक आहे बत्तीस.
मित्रांनो, फुदेवाडीचा तेजा पण दाखल झालाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, काय म्हणताय, आज तेजाला घेऊन आलाय?
नमस्कार. हो, तेज आज
आज कोणासोबत आहे नियोजन काय?
आज मुंबईचं वासर आहे पनवेलचं.
बर बर. पाहिली का जोडी?
हा, पहिली चोराच्या मैदानात पळत दोन नंबर केला होता.
बर बर. म्हणजे गुलालातली जोडी आहे आज. अं, तरी अं, आज नाही म्हटलं तर पाच मैदान आहेत, इथंच यावंसं कसं ते वाटलं, म्हणजे नियोजन कसं झालं?
पहिरा आमचा आधी झालेला, ती गाडी सव्वीस तारखेला पळणार होती, पण सव्वीसचं सिद्धेश्वर कुरोलीचं मैदान कॅन्सल झालं.
बर बर. हां.
मग हे नव्हतं, मग इथं ठरलं.
आता बरेच दिवस गॅपवर ठेवलाय म्हणजे.
हो, चार पाच दिवस झाला गॅपवर आता, पाच बावीस नंतर गॅपवर.
हां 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 फ्रेश दिसतोय आज एकदम व्यवस्थित.
फ्रेश आहे बैल.
कितव्या गटात पळणार आहे?
आता बघूया, गाडी आपली एक पंचवीस मध्ये आहे आणि एक बत्तीस मध्ये.
बर बर
हा, मग आता त्यात बघू आपण कुठलं काम.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, पाचुंद्रीचा गुरु पण दाखल झाला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, उत्तम शेठ गवळी यांचा घरचा साज म्हणजे रायना आणि बाजी सुद्धा दाखल झालाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. आज कुणासोबत नियोजन आहे, कसं काय? घरची गाडी, घरच्या वासरांचे. बरं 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 चालतंय. मित्रांनो, आनंद अप्पा रेटरे यांचा राजा सुद्धा दाखल झालाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. भैया, राजाची कुठं कुठं मैदान झाली काय?
राजाची बरीच झाली आता माहिती, एक नंबर सगळे मैदान.
हा, जाईल तिथं गुलाल करतोयच. बरं, आज काय आपण नियोजन केलंय? चालतंय, शुभेच्छा. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. चिपळूण.
चिपळूण. कोणता बैल आणलाय आज काय?
गब्बर आदत.
मित्रांनो, चिपळूणवरून पण बैल आलेत बघा, गब्बर आलाय चिपळूणवरून. नमस्कार भाऊ, नाव काय आपलं?
ललित वडा.
बरं बरं गाव कोणतं?
कुंदी.
पुंदी, तालुका जिल्हा?
तालुका पलूस, जिल्हा सांगली.
बरं बरं कोणता बैल आणलाय आज काय?
कारतूस आला.
काडतूस आलाय मित्रांनो सांगलीचा. आज कुणासोबत आहे नियोजन काय?
दादांनी केलाय.
दादानी केलं. चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्ते. माझं नाव सूर्यकांत अशोक पाटील, पाडळी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
गाव कोणतं? पाडे. बरं बरं ह्याचं नाव काय?
बलमा.
बालमा. बालमा आलाय मित्रांनो. गाव कोणतं म्हटलं? शिराळा, नागपंचमी, बत्तीस शिराळा.
नागपंचमी. बत्तीस
आज कुणासोबत पडणार आहे काय?
खटावचा खोंड आहे.
खटावचं वासरू. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, बत्तीस शिराळ्याचा मळ्या पण दाखल झाला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, कोणेगावचा रॉकी सुद्धा दाखल झाला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. हे नाव काय? छोटा मिल्का. बर, आज कुणासोबत पडणार रॉकी? घरची. बर, चालतंय. मित्रांनो, मुली पण या बैलगाडी क्षेत्रात यायला लागलेत बघा. नाव काय ह्याचं? शंभू. वडीकरांचा शंभू. दीदी, काय आहे, कुठलं आहे बैल वगैरे काय?
वडी.
वडीचं. आणि कुठे कुठे राहिलाय? फायनल वगैरे कुठे झालेत काय?
नाही अजून.
नाही झाले का? बरं बरं. आणि आज कुणासोबत नियोजन आहे काय?
कांचनपूरचा आहे पाहुणा.
कांचनपूरचं. कसं वाटतंय, मुली नसते या बैलगाडी क्षेत्रात जास्त आणि तू येतेस म्हणजे एक प्रकारचं डेअरिंगच आहे म्हणावं लागेल. काय काय करते बैलाचं म्हणजे?
बैल अं, खाली न्यायचा, सुट्टी बिट्टी करायची.
हां, सुट्टी पण करतेस काय? बर बर. आज कुणासोबत पळणार आहे काय म्हटले?
पाहुण्यांचा कांचन.
पाहुण्यांचा बैल आहे. बरं, कांचन. किती वेळ गटात आहे?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास मध्ये. चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं? सुपणे. नाव काय वासराचं? रंगाबाई. आणि पलीकडचं? राजा. गाव कोणतं आहे? सुपणेचंच आहे. बरं, आज किती वेळ गटात आहे काय?
दोन तीन पावती आहेत आता, किती वेळा नाही.
बरं बरं. घरची गाडी पळणार आहे काय?
हो.
पैरे वेगळे आहेत. चालतंय. चाल.